ओळखल्या का मले? अव मी लीला, ते खंडेराव मेंबर नाही का, त्यांची मी घरवाली. हं, आता कसं, आताच का नाही आमच्या गावी इलेक्शन झालं बाई. त्या दिवशी घरी मी पोळ्या करत होतो. आमचा मेंबर आला न मले म्हणते कसा का, लीला, आता तू उभी राय. मले बी काय समजलं नाही. मी म्हणलं, अव बसल्या माणसाला कायले तरी उठवतात. मी बी म्हणलं, आता मी पोळ्या करू की उभी राहू, तुमचं बिन काय समजत नाही. तर म्हणते कसा, अव तुले इलेक्शनमध्ये उभा राय म्हणतो, सरपंचासाठी बाईची सीट राखीव आहे, तू सरपंच होशील. तर बाई राहिली उभी मी आणि निवडून पण आली. तो त्या गाववाल्यानं माझी अशी वरात काढली होती का बाई, मला पूर्ण लाल पिवळाच करून टाकलं होतं. ते मिरवणूक नाही का, ते गुलालानं आमचा मेंबर तर लई जोशात होता, जसा की तोच सरपंच झाला. नाहीतरी बाई कोणच्या पदावर आली का नवऱ्याले वाटतेच आपणच पदावर आलो, तोच पुढं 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 करते. काय बाई माझ्या पुढं तो वाजा, काय बाई माझ्या पुढं सारे लोक नाचत होते, सगळे झिंगायला लागले. मी बी म्हणलं, आता तुम्ही चांगले झिंगा, मग दाखवतो मया इंगा. बरं, आता त्या दिवशीची गोष्ट घ्या. त्या दिवशी माझ्या घरी चपराशी आला बाई, न म्हणते कसा, ग्रामपंचायतील बीडीओ साहेब आले आहे, सरपंचाला बोलावते. तर उठले हे न लागले रस्त्याले. मी म्हणलं, ओ थांबा, ते सरपंचाला बोलावते, तुम्हाला नाही, तुम्ही का सरपंच आहात? तर म्हणते कसा, तू का बोलशील त्या माणसासोबत, तुले काही समजते का? माले का समजते? माझा पारा घुमला बाई. मी म्हणलं, अव त्या सावित्रीनं आमच्यासाठी शिक्षणाचे कवाड खोलले तर आम्ही शिकलो आणि संविधानानं आपल्याला सरपंच होण्याचा अधिकार दिला. अधिकार तर आम्ही गाजवूच, गाजवू की नाही? तर बाई लागली मी ग्रामपंचायतच्या रस्त्याला. तो त्या ग्रामपंचायतच्या रस्त्याला जान जवान पोट्टे घेतली देशी न नुसतं झिंगत होते. एक बंद तर मले आडवाच झाला बाई, न मले पाहून म्हणते कसा, अरे बाबा, नसीब आपलं उतान झोपलं, नसीब आपलं उतान झोपलं, जीवाची फजिती हाय का, आता जीवाची फजिती हाय का, या मर्दाले किंमत हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका, या मर्दाले किंमत हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका. तर बाई मले त्या सावित्रीची आठवण आली. तिले बी एक असाच धतीन आडवा झाला होता, पण ते होती सावित्री ना, घेतली चप्पल, लावली गालावर. मी बी म्हणलं, अव किटकिट लावता हुशारी दावता, किटकिट लावता हुशारी दावता, आमचं बी थोडंसं ऐका, अहो आमचं बी थोडंसं ऐका, तुमच्या ओटावर मिशा हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका, तुमच्या ओटावर मिशा हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका. सकाळी उठता दोस्ताला भेटता, सकाळी उठता दोस्ताला भेटता, देशीची क्वार्टर लावता, आता देशीची क्वार्टर लावता, गलीनं फिरता नालीनं लोरता, फुकटचे बडाया मारता, तुमची गावात इज्जत हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका, तुमची गावात इज्जत हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका. तेव्हा कोटी बाई ते पोट्ट लागलं रस्त्यानं.
आता अडाणपण तरी किती म्हणावं, त्या मासेमारीच्या लेकराले आला ताप. ते का म्हणे, माझ्या पोराले कोणो का तर ठोका केला. तर मी गेली बाई तिच्या घरी भेटाले, तर तिथला ध्यान पाहून दचकूनच गेली बाई. काय तो धुवारा न काय तो अंगारा, तिथे एक गाणा चालू होता. मातान माझी माय, लिंबाच्या झाडाखाली घर न कावडे हाकतात ढर ढर. ते देवी का म्हणे, "काय झालं या लेकराले? हा त्या चिचेच्या झाडाकडे गेला होता, तेव्हा याले पकडलं. आता बोल देवीला नवस करीन, बोल बोकड कापीन, बोल 11 रुपयाचा नवस देईन." तिकडं त्यांचा धिंगाणा सुरूच. त्या पोरगं लागलं पेंगाले. मी म्हणलं, "अहो बंद करा हे तुमचं धिंगाणं." मी तिथं डॉक्टर साहेबाला घेऊन गेली होती. त्या पोराला झाला होता मलेरिया. आजूबाजूला नुसतं पाण्याचे डबके भरून त्यावर मच्छर. कसं नाही ताप येईल? तर ते देवी डॉक्टर साहेबाला पाहून अशी पळाली, तिला धद वाट नाही सुधरली. आता मी का म्हणते, आपल्याला आता आपल्याला आपलं गाव स्वच्छ ठेवा लागेल. अजून काही कोरोना गेला नाही, मास्क ही लावा, सॅनिटायझरचा वापरही करा आणि मुलीलेही शिकवा. काहून का मुलगी शिकली तर समाजाचं नाव उंच करेल, या देशाचं नाव उंच करेल. तर ऐकाल का नाही या अडाणीची गोष्ट? ऐकाच लागेल. मी बनीन ते सरपंच लेक, त्या सावित्रीची लेक, त्या सावित्रीची लेक. धन्यवाद.